नमस्ते सगळ्यांना, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज गच्चीवरती काय फुलं आहे ते दाखवते तुम्हाला. चला, छान असा ना निशिगंध फुलला आहे आणि पहिलंच निशिगंधाच्या म्हणजे जे झाड लावलेलं ना, तर त्याला कळ्या आलेल्या भरपूर अशा आणि फुलं फुललेली असणार आहेत. चला बघूया, भरपूर फुलं आलेली आहेत, छान छान आहेत, बघूया. छान असा निशिगंध फुलला आहे आणि कांडी बघू शकता किती आणि भरगच्च असं फुल आहे, अगदी एकेरी पाकळीचं नाही. तर वास तर इतका सुंदर येतो सायंकाळीच. आणि आज म्हटलं चला सकाळी सकाळी लवकर बघूया. आणि माझं सगळं आवरल्यानंतर पटपट मी गावी जाणार आहे, कारण भाचीच्या लग्नाची म्हणजे कपडेखरेदी, बस्ता खरेदी करायचा आहे, तर कोल्हापूरला जाणार आहे, तर ते सुद्धा पुढं बघा तुम्ही. मी सकाळी सकाळीच अगदी 9 वाजायच्या दरम्यान गावी आले माहेरी आणि तिथून मग आम्ही निघालो कोल्हापूर गांधीनगर या ठिकाणी कपडेखरेदी करायचे आहेत. तर घरातल्या सगळ्या माझ्या वहिनी आणि भाऊ वगैरे आम्ही सगळे निघालो आहे. बस्ता खरेदी करत असताना इथं ट्रायल वगैरे सगळ्या भरपूर अशा घेतल्या आणि छान असं आम्ही सिलेक्शन केलं. आणि इथून पुढचे छान छान असे लग्नाचे, एंगेजमेंटचे सगळे व्हिडिओ येणार आहेत. स्टे ट्यून, कंटिन्यू राहा. चला मस्त आता जेवण करायचं आहे. सगळे फॅमिली मेंबर आहेत, बाहेर एक टेबल लागला आहे आणि इकडं शूटिंग चाललंय. कोण कोण आहे? अनन्या बघा, अवतार बघा अनन्या. अनन्या मेनू कार्ड बघायला लागल्या. ऑर्डर कोण कोण काय काय सांगणार आहे सांगा. आणि माझा अवतार बघा, इग्नोर करा माझ्याकडे सगळ्यांनी. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथं जेवणाची आम्ही वाट पाहतोय, कारण खूप वेळ झालेला आणि घरी जाऊन जेवण बनवून वगैरे ते कपॅसिटी राहिली नव्हती कोणाची. आजचा व्हिडिओ, हाय हॅलो नमस्कार, happy homewithrajashriमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संध्याकाळचं टायमिंग आहे, 8:30 वाजलेत आणि लग्नाच्या तयारीमधला आजचा पहिला दिवस होता. छान असा धावपळी चालली आहे ना. आता संध्याकाळची वेळ झाली आहे, जेवणाचं टायमिंग आहे ना. आम्ही इथं थांबलो आहे शिवशाही हॉटेल आणि इथं मेनू आहे अख्खा मसूर वगैरे. आल्यानंतर मी दाखवतेच तुम्हाला. तर हे सगळे आमचे फॅमिली मेंबर आहेत, सगळेजण आम्ही आलो. आणि आता खूप दमायला झाले, संध्याकाळी जाऊन स्वयंपाक करून जेवण करणं वगैरे काही पॉसिबल नाही, त्यामुळे आम्ही इथे जेवायला थांबलो. चला तर मग कंटिन्यू करते व्हिडिओ, तुम्ही शेवटपर्यंत पहा.
का ग, काय
विचारायचं.
आत्ती सुट्टा घे.
त्यांना म्हटलं घड्याळ दिलं
कपडेखरेदी झाल्यानंतर साखरपुडा वगैरे झालेला आहे आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे. अजून लाँग व्हिडिओ येणार आहे आणि इथून पुढं लग्नाचे वगैरे तयारीचे सगळे व्हिडिओ येतील. सगळ्यांनी उत्साहानं पहा आणि व्हिडिओ आपले जर आवडत असतील तर अगदी मनापासून लाईक करायला विसरू नका. नवीन नवीन कोण चॅनलवर जोडले जात असतील तर त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर असा होता आजचा छोटासाच व्हिडिओ केला आहे. कसा वाटला कमेंट करून सांगा आणि भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तर मी आता दुसऱ्या दिवशी आल्यानंतर ना सायंकाळी असं वादळ वारा पाऊस भरपूर, भरपूर नाही पण वादळ वारा खूप झाला सांगलीमध्ये. आणि हे आमच्या इथलं थोडंसं मी दृश्य कॅप्चर केले, बघू शकता. खूप सगळी धूळ घाण सगळं झालेलं. अगदी मला 2-2.5 तास लागले सगळं आवरायला नंतर.
नमस्कार मंडळी, आज छान असा पाऊस पडला आहे आणि उकाडा थोडासा कमी झाला आहे. भरपूर वादळ वारं झालेलं आणि दाखवते मी तुम्हाला बाहेर कशी परिस्थिती आहे ते. आणि इथलं बऱ्यापैकी लॉनमधलं वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आहे, चकाचक एकदम मस्त असं. आणि झाडं थोडीशी सुकलेत, थोडी म्हणण्यापेक्षा भरपूर जास्त सुकलेली आहेत. लॉन सगळं स्वच्छ करून घेतलं आहे मी आत्ता. अजून थोडा थोडा पाऊस पडायला लागला आहे आणि बाहेर दाखवते, इथलं पण थोडंसं मी आवरले. अजून इकडचा भरपूर असा पाला पाचोळा सगळं राहिलं आहे. आणि बघा थोडंसं असं आहे हे सगळं. अजून इकडचं क्लिनिंग करायचं आहे, उद्या सकाळी करेन. मी तुम्हाला दाखवते मी गेटच्या बाहेर काय परिस्थिती आहे बघा. हे आतलं थोडंसं मी आवरले आणि आता बाहेर बघा इतकी जास्त घाण धूळ आणि पाला सगळा पडलाय. तर हे बघा, बापरे केवढी घाण आहे सगळीकडं. काय जास्त सगळं पडलंय ना, एवढं सगळं उद्या सकाळी आवरायला लागणार आहे. खूप खूप जास्त घाण झालंय सगळं. इथे एक समोर झाड सुद्धा पडलंय, हे बघा जांभळाचं झाड खाली रस्त्यावरच पडलंय. आणि अजून पण वारा भरपूर आहे, रस्ता इथं ब्लॉकच झालाय. तर असे 2 तास गेले, वादळ वारं आणि पाऊस. पण पाऊस पण पाहिजे, उन्हाळी पाऊस अजिबात झाला नाही यावर्षी. हा पहिला पाऊस होता आणि गारा भरपूर पडल्या. गाराचं काही मी शूटिंग वगैरे घेतलं नाही, पण छान अशा गारासुद्धा पडल्या आणि थोडासा गारवा निर्माण झाला आहे. अजून पण पाऊस पडायला पाहिजे, तसं तर पावसाला खूप लेट झाला आहे. चला आता बघूया काय काय करायचं संध्याकाळी ते.